गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, CTET आता कुठली परीक्षा असेल तर त्या परीक्षेला बसण्यासाठी आपल्याला तो अभ्यासक्रम पण महत्वाचा असतो. आता परीक्षा झाल्यानंतर, निकाल झाल्यानंतर किती उमेदवारांनी फॉर्म भरलेले होते आणि त्यापैकी किती पास झालेले हे आपल्याला सांगितलं जातं. आता बघा, जो डिसेंबर मध्ये ज्यांनी पेपर दिला, पेपर एक असेल, पेपर दोन असेल, नंतरून रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला किती मुलांनी फॉर्म भरलेले आहेत, बरोबर आहे की नाही, कितींनी पेपर दिलेले आहेत किंवा कितींनी पेपर नाही दिले. आता बघा, इथे आकडा तर खूप मोठा आहे ज्यांनी फॉर्म रजिस्ट्रेशन केले. बघा, पेपर एक साठी फॉर्म बघा, पेपर दोन साठी फॉर्म. आता एवढी रजिस्ट्रेशन फॉर्म असतात. आता त्याच्यानंतर देतात किती बघा, काही उमेदवार काय करतात, पेपर देत नाही, हा पेपर देत नाही, मग एवढी ही संख्यामध्ये पण फरक. आता तुम्हाला आपल्याला किती लोकांनी फॉर्म भरला यापेक्षा किती लोक पास झालेले ते खूप महत्वाचं आहे. आता खूप विद्यार्थी काय करतात का नाही बाबा आम्ही क्लास लावलेला आहे आणि काही विद्यार्थी क्लास न लावायचा, आम्ही कुठे क्लास लावत नाही आणि मग तरी आम्ही पास होऊ, अशी अपेक्षा प्रत्येकाची असते. आता इथे बघा, मोठ्या प्रमाणात एवढे फॉर्म आपण कमी जास्त वीस लाख लोकांनी फॉर्म भरलेले असतात. किती वीस लाख लोकांनी फॉर्म भरलेले असतात आणि किती नाही झालं तर तीन लाख पण पास नाही, तीन लाख पण विद्यार्थी पास नाही. मग असं होतं काय, काय कारण काय आहे? आता इथे काय होतं माहितीये का, जे पहिल्या पेपरमध्ये बघा किती विद्यार्थी पास झालेले आहेत आणि दुसऱ्या पेपरमध्ये पण बघा किती विद्यार्थी पास झालेले आहेत. मग आता हे पास होणारे विद्यार्थी नेमके काय, हे या ग्रहावरती आहेत का त्या दुसऱ्या ग्रहावरचे आहेत, हे सगळ्यात महत्वाचं आहे ना. मग हे विद्यार्थी काय आहेत, या विद्यार्थ्यांनी जी बॅच घेतलेली असते, जे पास होणारे विद्यार्थी असतात त्यांनी बॅच घेतलेली असते आणि हे बाकीचे विद्यार्थी असतात ना ते बॅच घेत नाही, कुठलाही टॉपिक अभ्यासाने फक्त पेपर द्यायला जाणारे विद्यार्थी आहेत. कुठे पेपर द्यायला. आता बघा, मी पास, इथे पण पास, म्हणजे इथे कॉलेज पहिला पेपर पण मी पास आहे, दुसरा पेपर पण पास आहे, म्हणजे काय माझा नंबर इथे दोघांमध्ये पास मध्ये. असेच आपण जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर बॅच घेतल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही कुठेही बॅच घ्या पण बॅच घ्या, कारण काय हे जेवढे विद्यार्थी आहेत त्यांनी बॅच घेऊन पास झालेले आहेत आणि एवढा आकडा तर तुम्हाला बघायला मिळतोय, या एवढा आकडा मग हे पास का होत नाही, कारण यांना टॉपिक पण माहित नाही. टॉपिक माहित नसताना हे काय करतात, अभ्यासाला लागतात. मग असे विद्यार्थी खरंच पास होतील का? त्याच्यामुळे बॅच घेणे, तुम्हाला कुठल्या सीडीपी मध्ये कुठला टॉपिक विचारला जातो, मराठीमध्ये काय विचारलं जातं, ईव्हीएस मध्ये काय विचारलं जातं, त्याच्यानंतर एस एस टी असेल, सोशल सायन्स म्हणतात, त्याच्यामध्ये काय विचारलं जातं, मॅथ आणि सायन्स मध्ये काय विचारलं जातं, हे प्रत्येक तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. फक्त अभ्यास करून महत्व नाही. आणि सगळ्यात महत्वाचं काय येतं हे पण खूप महत्वाचं आहे ना, कारण दोन हजार अकरा ते दोन हजार आजपर्यंतचा पंचवीस पर्यंतचा तुम्ही पॅटर्न जर बघितला तर काय येतं हे याला खूप महत्व आहे. तुम्ही कुठलंही पुस्तक बाजारात घेऊ नका, बाजारात एक पण पुस्तक योग्य नाही त्याच्या दृष्टिकोनातून. का, कारण हा बावीस भाषांमध्ये पेपर होतो. काय होतो, बावीस भाषांमध्ये हा पेपर होतो लँग्वेजचा. आणि त्याच्यामुळे प्रत्येक लँग्वेज मध्ये तुम्हाला ती अर्थ सांगणारं पुस्तक मिळेल का? अजिबात मिळणार नाही, बरोबर आहे की नाही? सीडीपीचं हिंदीमध्ये मिळेल, पण हिंदीमध्ये तुमच्या मातृभाषेत पण तुम्ही ते स्पष्टीकरण लावून घेतलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे. आता हे बघा, इथे पब्लिक नोटीस होती ती मी जे तुम्हाला सांगितली. आता या ठिकाणी रिझल्ट दिलेला आहे बघा. आता काय दिलेलं आहे रिझल्ट. आता आपण रिझल्ट चेक करू. आता एक रिझल्ट आपल्याच क्लासची मुलगी होती, हा माझ्या गावा शेजारीच असते, तिने माझ्याकडे क्लास लावलेला होता. एकीचाच म्हणजे रिझल्ट तर खूप जण पास झालेले आहेत, फक्त तिचा सगळ्यात पहिले तिने माझ्याकडे क्लास लावला होता, सगळ्यात पहिले लावलेला होता, म्हणून मी तिचा इथे चेक करतो. त्यामुळे जेवढं तुम्ही काळजीपूर्वक बघणार तेवढाच तुम्ही फायदा आहे. बघा, पाथरे अश्विनी दीपक हे तिचं नाव आहे. आता तुम्ही स्कोअर बघा तिचा, पेपर एक म्हणजे तिचं फक्त डीएड झालेलं होतं, हा तर पेपर तिने एकच दिलेला होता, कारण जर तुमचं बीए झालेलं असेल, ग्रॅज्युएशन कम्प्लीट असेल तर दोघं देऊ शकता. तर इथे बघा, तिने पहिला पेपर म्हणजे तुम्हाला मी सांगतोय का का विषय पास करण्यासाठी टार्गेट किती असावं बघा. मग मी तिला काय सांगितलं होतं का मी जसं सांगतो त्या प्रकारे. आता बघा तिचा सीडीपी मध्ये स्कोअर बघा, पेपर एक असेल किंवा पेपर दोन असेल, सगळा पॅटर्न सारखाच असतो. तुम्हाला नावाशी काही घेणं नाही, तिचेच टार्गेट बघा. सीडीपी जो आहे काय आहे, तिला तीस पैकी किती मिळालेले आहेत, पंचवीस आहे. मॅथमॅटिक्स गणित म्हणतात त्याला तीस पैकी किती मिळाले, एकोणावीस. हा ईव्हीएस किती मिळालेले, एकोणावीस मिळालेले. लँग्वेज वन किती मिळालेले, एकवीस. लँग्वेज टू किती मिळालेले, सतरा. म्हणजे तिचा टोटल स्कोअर किती आलेला आहे, एकशे एक. किती आलेला आहे, एकशे एक. आणि ती सगळ्यात महत्वाचं काय, एससी मध्ये कॅटेगरीमध्ये. आता हिचा एक फायदा असा होईल का ही मुलगी कॅटेगरी मधून सुद्धा अप्लाय करू शकते नोकरीच्या ठिकाणी आणि ओपन मधून पण ही अप्लाय करू शकते, म्हणजे हिला जागा खूप जास्त मिळतात. मग त्याच्यामुळे हे तुम्हाला टार्गेट जर ठेवायचं असेल, जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात महत्वाचं हे जे टार्गेट आहे विषयांचं, हे विषयांचं टार्गेट तुम्हाला समजलं पाहिजे. आणि जर तुम्ही विषयाचं टार्गेटच नाही समजून घेतलं, विषय कुठून आले काय आले हे जर तुम्ही नाही समजून घेतलं तर तुमचा कुठलाही फायदा होत नाही. कारण प्रत्येक विषय मी तुम्हाला सांगतो, सीडीपी विषय एवढा महत्वाचा आहे, सीडीपी मध्ये तुम्ही जास्त स्कोअर मिळवला तर नक्कीच तुम्हाला फायदा होतो. आणि जर सीडीपी मध्ये मुलं नापास काय होत आहे, सीडीपी मध्ये सीडीपी मध्ये जर तुम्ही बारा पंधरा हजार मार्क घेऊन आले तर त्याचा नक्कीच तोटा होणार. त्याच्यामुळे सीडीपी कडे लक्ष द्या. त्याच्या त्याच्यानंतर लँग्वेज असतील, लँग्वेज कडे पण लक्ष दिलं पाहिजे.
त्याच्यामुळे जेवढं तुम्ही काळजीपूर्वक समजून घेणार, ही आपली पहिली विद्यार्थी होती म्हणून मी तिचा रिझल्ट घेतलेला आहे, बरोबर आहे की नाही? मी पण या वेळा पेपर दिला, मी दोघं पेपर क्वालिफाय, मी पण या वेळा पेपर दिलेला होता, या वेळा पण दोघं पेपर क्वालिफाय. म्हणजे मी काय केलं, सगळ्यात महत्वाचं काय, तिला फक्त एवढं पॅटर्न सांगितलं होतं का काय पॅटर्न आहे तो पॅटर्न तुला फॉलो करावा लागेल, यानुसारच तिने अभ्यास केला आणि पहिली विद्यार्थी होती म्हणून तिचा रिझल्ट मी इथे दाखवला. आणि याच प्रकारे तुम्ही पण टार्गेट करा आणि पास व्हा, बॅच लावा, कारण बॅच लावल्याशिवाय तुम्हाला कुठेच कोणी टॉपिक देऊ शकणार नाही, कुठेच नाही. कारण काय होतं, दुसरीकडे चार हजार पाचशे भरून तुम्हाला बॅच मिळते, त्यापेक्षा इथे कमीमध्ये बॅच घ्या, कमीमध्ये बॅच घ्या. पेपर एक आणि पेपर दोन साठी तुम्हाला जे सगळे काही व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच प्रतिक्रिया द्या आणि फोन नंबरवर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा.